वर खालीचं आवर्तन सुरूच आहे. गेल्या 8 दिवसात घसरणीला लागलेला मुंबई शेअर बाजार आज सावरला. दिवसभरात सेन्सेक्स 540 अंकांनी वाढून 72,641 वर बंद झाला, तर निफ्टी 172 अंकांनी वाढून 22,011 वर गेला. सरकारी कंपनी आणि मेटल क्षेत्रातील कंपन्यांचे शेअर्स आज खरीदले गेले. शेअर बाजारातील 30 प्रमुख सूचीबद्ध शेअरपैकी 26 शेअर आज वाढले, तर 4 शेअर्स घसरले. निफ्टीच्या 50 शेअरपैकी 43 शेअर्सची किंमत वाढली, तर 7 शेअर्सची किंमत कमी झाली. मात्र दिवसभरात सेन्सेक्स 540 अंकांनी वाढून 72,641 वर गेला, तर निफ्टीत 172 अंकांची वाढ होऊन 22,011 वर पोहोचला. गेल्या 8 दिवसांच्या घसरणीमध्ये आजची वाढ दिलासादायक आहे. आज एका दिवसात गुंतवणूकदारांनी 5.88 लाख कोटी रुपयांची कमाई केली आहे. Banking, auto, IT, pharma, FMCG, metal, ऊर्जा, कन्झ्युमर ड्युरेबल आणि आरोग्य क्षेत्रातील शेअर्स आज वाढले.